राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. घटना थोडीशी नाजूक आहे, नाजूक विषयावर हात घालायचं म्हणलं असंच असतं, पण आपण खंबीर आहे बुवा आणि तुम्ही ऐकायला बी खंबीर आहे याची मला म्हणजे माहितीच आहे. हा विषय काय नाही. एज्युकेशन शिका फक्त याच्यातून, आणि शिकलं ना की हुकणार नाही. हा शिकल तो शिकल आणि वाचल तोच वाचल, असं जर ध्यानात ठेवा. भयंकर प्रकार घडला आहे. ही घटना सांगायला मला तुम्हाला म्हणजे अजिबात लाज वाटत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऐकायला तुम्हाला वाटते का नाही हा तुमचा प्रश्न आहे बुवा, आपलं काय नाही. कर्नाटक या ठिकाणचा मांड तालुका आहे आणि त्या ठिकाणी घडलेली घटना आहे. ही घटना एका स्त्रीच्या बाबतीत आहे आणि तिचं नाव आहे प्रीती कोंडा. लई सोन्यासारखा प्रपंच, कसा माहिती आहे का? दोन मुलं, प्रपंचाला अजून काय लागतं? नवरा शिक्षक, किराण्याचं सगळं डबं महिन्याची महिन्याला भरलं जायचं. खा, मजा करा, ऐश करा, पोरांना जागवा, नवऱ्याला जागवा, मज्जानो लाईफ. पण काही तर तसं नसतं. ही बाई एका गोष्टीच मात्र अतृप्त होती आणि ती गोष्ट सांगतो, शारीरिक सुख तिची तृप्त होईपर्यंत त्याला नवऱ्याकडून मिळत नव्हतं. टायमिंग कमी, 5 मिनटं 7 मिनटं, याची कारणं तुम्हाला सांगतो. आधी स्ट्रेस, सगळ्यात भयंकर स्ट्रेस त्या नवऱ्याला, काही औषधांचा करोना काळातला परिणाम, ह्याला बी कारणं येत. स्ट्रेसमुळं लैंगिक क्षमता कमी होती हे सुद्धा खरं आहे. आणि पुरुषावर लय ओझं असतं, ओझं EMIचं, ओझं बॉसचं, ओझं बायकोच्या सगळ्या आना आना पूर्ण करण्याचं लाख लफडी असतात. त्या स्ट्रेस हाही कारणीभूत आहे. पण कमी टायमिंग झाल्यामुळं त्याला काय कळत नव्हतं. आता भविष्यात माझा जे प्रोजेक्ट आहे ना ह्याच विषयावर राहणार आहे की बाबा पुरुषांचं टायमिंग इन्क्रीज करायचं आम्ही आणि आपण करणार. हा फार मोठा प्रोजेक्ट आहे, तुम्हाला लवकर त्याची बातमी देणार आहे, सगळं व्यवस्थित होणार आहे, काळजी करू नका, मी आहे तुमच्याबरोबर. पण ह्या नाजूक विषयावर कुणालाही मित्राला अमक्या तमक्याला न सांगता सुंडरीत कुंडरी करायची, गपचीप कार्यक्रम राबवायचा आणि सुखी व्हायचं. मी आहे, तुम्ही काळजी करू नका. ही जी महिला आहे प्रीती कोंडा, थंबनेलमध्ये ओरिजिनल फोटो, 30-31 वय, आणि हे वय फार धोकादायक घातक असतं हे तुम्हाला सगळं माहिती. हिने असं डोकं चालवलं की आपल्या तारेतून करंट येत नाही आकडा, तर बाहेर आकडा टाकला पाहिजे. आपला करंट कमी पडला आहे, 240 व्होल्ट पूर्ण येतच नाही, मल्टीमीटरवरती 150 व्होल्टचे 160च व्होल्ट आहे बा. मग आपण चांगली 240 व्होल्टची करंट फुल तार पकडली पाहिजे. पकडायला काही लांब जावं लागत नाही. मोबाईल उघडला की फेसबुक फ्रेंड मित्र, त्याच्यात एक ब्रेझा गाडी, ब्रेझाच्या पुढं ती गॉगल, आणि इथं असे दंडबिंड फुगलेले चांगले ताकदवान गडी, 22-24चा हाफ त्या कटचा शर्टन टी शर्टन. I I I I I म्हणली असलं जर हत्यार गावलं आपल्याला असं त्यांनी कसं मला असं रगडून रगडून काढावा आणि मी तृप्त व्हावा. याला म्हणतात वासना, ध्यानात ठेवा. याला म्हणतात एवढ्या सुखी प्रपंचावर हाताने राखेलचा डबा होत नाही. पण कोण या जगात काय विचार करीन सांगता येत नाही. हिने डोकं लावलं, लगेच फ्रेंड रिक्वेस्ट की लगेच फोटो. घरात गेली, टी शर्ट घाल, असा अँगल काढ, तसा अँगल काढ, लालीच लाव, केसच मोकळे सोड. ती नजर तसली अशी घातक खतरा, किलमीची नजर, किलमी लय खतरनाक असतं. ती फळकं उडाली याचं. ब्रेझा होती त्याच्याकडं, पण त्याला कुठं माहिती आहे कंपनी स्टँडर्ड, नाव मोठं पण पत्रा खोटा. हा बुक्की मारली तरी दबवतो, याच्या डोक्यातच नाही. जिंदगीचा पत्रा दाबला बा त्याच्या. त्यांनी डोकं लावलं, आईला म्हणला चालून हत्यार आला, आंटी आली आंटी, पळा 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 पळा, कोणाला सांगाय नको काय नको. म्हणला ओके मी आहे. 48 तास म्हणजे 2 दिवसात, 2 दिवसात त्यांचं लॉजवर भेटायला ठरलं. म्हणलं संभाषण कुठल्या दर्जाचं प्रकारचं असेल ते तुम्ही समजू शकता, ठरून द्या. तिथून ते मैसूर म्हणजे मोठं, जसं आपल्याकडं नागपूर झालं, मुंबई झालं, पुणे झालं, नाशिक, ही मोठ्याला सिट्या म्हणतात, जास्त मोठाली शहरं, सगळ्या सुखसुविधा सगळं तिथे मिळतं. तशी तिथं मैसूर सगळ्यात फेमस. आले मैसूरला, आले की बाईला काय दम निघाना. आधी लॉज, आधी लॉज 9:30ला भेटले होते, 10, 10:15पर्यंत बघून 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 म्हणजे तुम्ही कुठं राहता. आणि हा जो ठोकेकर आहे ह्याचं नाव आहे पुनीत राज, ब्रेझाचा मालक. पोऱ्यालाच 31चं भेटलं आहे त्याला. आता म्हणलं मी 40च किलोमीटर इथून मैसूर शहरापासून चालतंय म्हणली. गेले लॉजला, साधारण 11:15च्या आसपास गेले, 12:30पर्यंत थांबले. आता यांनी शतक काढलं, यांनी शतक काढलं की हा सारला बाजूला, तिच्या 97 रन, तिचं शतक पूर्णच झालं नाही. पण ती काय बोलली नाही. बया एवढं दचकाटच्या दचकाट दिसतंय, पण टायमिंगच्या बाबतीत थोडा ही एका कधी अवघड आहे का मग, थोडं कमीच आहे बरं का, हाय बरं आहे तसं, पण बघू आता. परत बाहेर पडले तिथं नीटनीटके केस बीस करून. अशा टायमाला पैसा बिसा आहे ना सगळे गडी देतात, बाया देत नाही, ध्यानात ठेवा. म्हणलं आपण मस्तपैकी जेवण करू, हे करू ते करू. मग त्याच जिथं लॉज घेतलं होतं तिथं त्यांनी आंघोळ केली, निघाले बाहेर. बाहेर निघाले की चांगल्या हॉटेलमध्ये गेलं. आता तिकडं ती सगळं तांदळाचा पदार्थ खात्यात, काय असन ती ती खाल्लं त्यांनी. आम्ही शॉपिंग करू. तिला ते पैसा, ते शॉपिंग हे ह्याच्यामध्ये बिलकुल इंटरेस्ट नव्हता त्या बाईला. त्या बाईला एकच डोक्यात होतं की बुवा सेकंड इनिंग यांनी करावं, अजून 100 रन करावा का, म्हणजे असंही किंवा तिच्या 97 झालं त्या काय करायचं मग, ते अवघड आहे. गेले बा परत. ती तिने मनासर 5:30 वाजल्या, ती म्हणली आपण परत लॉजला जाऊ, समजून घ्यायचं की म्हणला. ही जरा सावरूनच बसलं, त्याला मला 2च दिवसात ओळख झाली. गडी बी हुशार असतो बरं का, तो सावध होतो.
शे जरा टायमिंगमध्ये थोडा प्रॉब्लेम झाला काय ना माझा, अजून इन्क्रीज करायला पाहिजे 2-4 मिनटं, 5 मिनटं, 7 मिनटं. ही तर परत जायचं म्हणती. ह्याला मला परत जाण हे धडा म्हणजे आकर्षण होतं ते 10-20% कमी झालं होतं. मला काय हरकत नाही, थोडासा वेगळ्या पोच घेऊ, थोडं वेगळं पद्धतीने फोरप्ले करू. मला लॉजला नको, आपण ह्याला जाऊ, माझ्या रानात जाऊ. 40 किलोमीटर गाडीला काय 20-22 मिनटाचा रस्ता, 22 मिनटात ते ब्रेज आणि दोघं जण परत त्यांच्या रानात आले. यांनी परत शतक हाणलं, थोडं दमाट हाणलं, उशीर हाणलं. शतक पूर्ण झाले अहो, ती सरलं बाबा बाजूला. हा जो पुनीत राज येतो, बायाच्या पहिल्या 97 झाले, ते आता 99 झाली, एक रन कमीच पडली बा. याचा अर्थ असा होतो की कुलंट, कुलंट माहिती आहे ना, इंजिन गरम झालं. गड्याच कसं आहे, कुलंट सांडलं की इंजिन गरम, गाडी लॉक, विषय संपला. कुलंटला महत्त्व आहेच ना. मग समोरच्या पार्टीचं बी कुलंट आहेच ना. म्हणजे देवाने ही दुनिया बनवली की पुढच्याची इच्छा तृप्त होते का नाही ह्याला सुद्धा किंमत आहेच ना. तिथं इच्छा अतृप्त. ती म्हणले नाही नाही, ती आवळावळू धरायला लागली, तू जाऊ नाही, मला इथंच राहायचं, आज 1-2 दिवस आपण राहू, अजून मजा करू, असं करू तसं करू. शीतं सावरूनच बसलो मग. यांनी पाटकुनी पॅन्ट घातली, म्हणले हे बघ बाई, तू जण माझं ठरले कशापुरतं, एवढ्यापुरतं, विषय संपला. माया मागं नारळाची शेती अमकं तमकं लय उद्योग आहेत, ही गळ्यात पडायचा कार्यक्रम तू काय करू नको, जे असन ते इथं सोडून द्यायचं. हा तू आता दोनदा झाले ना, विषय संपून टाक ना, मी तुला तुझ्या घरी नेऊन सोडतो. नाही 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 म्हणले, माझी इच्छा पूर्ण झाली नाही, तू मला फार आवडतो आणि हे न ते न ते लाख लफडी उरकली तिने. म्हणलं ही गंमत गळ्यात यासारखी बुवा, ही काय जमायचं नाही. मला पहिली गोष्ट ही तर माझ्या रानात ही, हा ही आपलं त्यांनी सावध पवित्र घातलं, थोडं सावध झालं ती. म्हणलं हे बघ प्रीती, माझं ऐक, तू काय कर, आपण 2 दिवसांनी 3 दिवसांनी थोडा मला वेळ दे, 2 दिवसांनी आपण परत भेटू. आता काय तिसऱ्यांदा जाऊन काय मरण का हापकून तवा, एवढं सोपं नाही हो. ती परमेश्वरांनी थोडी काही ना ताकद कमी, आणि जे ऑल टाईम टाईटवाले आहेत त्यांना ते वरदान दिलेलं आहे, पण अशी लोकं थोडी आहेत वरदानवाली, OTTवाली, बाकीच्यांचं लय अवघड आहे. म्हणला थोडा टाईम दे, कारण कसं होतं सगळ्याचं सॉंग करतात, तुला माहिती आहे मला पैशाचं कसं सॉंग करता येत नाही, तसं काय काय गोष्टी काय काय सॉंग नाही करता येत बुवा. ती आता लुळाचे म्हणल्यावर काय तर तिथं विषय नाही बुवा की मला काय जीव घेते का काय म्हणला परत. नाही नाही म्हणले ते काय नाही, मला पाहिजे आपण परत लॉजला जाऊ, तिथं झोपू, पाठ काय असेल ती उरक.
ह्याच्या डोक्यात आली, ही थोडं घाबरले झालं पुनीतराज. म्हणला ही केस थोडी वेगळी, आपल्याला काय कुठं लटकवायचं काय नाही, ही लगेच 2 दिवसात कशी काय आली. मग तो निगेटिव्ह विचार करायला लागला. माइंड माणसाचा कसं विचार करत सांगता येत नाही. म्हणला ही बियात पाहिलं तिच्या घरी नेऊन सोडतो आणि आपल्या इथून निघतो. मला चल घरी सोड, 2 दिवसांनी आपण परत भेटू. जमणार नाही, नाही तर मी रेपची केस करीन तुझ्यावर, असं करीन. पोलीस स्टेशन म्हणलं की यांच्या उभा राहिला बॉ काटा, हा असा विषय. अर म्हणला आता गुतलं, ही नक्कीच काहीतरी वेगळा प्रकार आहे. मग म्हणलं जमणार नाही, तुला यायच्या असेल येत, मी गाडीत बसतोय, चल लवकर, ती लुगडे बिगडे नेस. नाही नाही म्हणलं येत नाही मी, तू यात बघते, तुला दाखवते. मोबाईल बेल होता तिच्याकडं, पर्समध्ये पैसे होते थोडेफार. यांच्या दोघांचा वाद झाला, बाचाबाची झाली, यांनी दगड घेतला असं त्या डोक्यात घातला, बाया खालास तिथंच वावरात. आता वावर म्हणल्यावर कसं असतं, फावडं कुदळ सगळे असतात हत्यार. काना काना ती मेल्या गडीवर 5 मिनिटं बघत बसला. आयला म्हणलं काय करून बसलो आपण, गुतलो बा. पण कुणाला माहिती आहे, उकारला खाड्डा पुरली तिला, घेतली माती ओढून गेला घरी निघून. बाया खालास झाली. इच्छा रन 99च राहिल्या, रन काही 100 झाल्या नाहीत. बाई मेल्यानंतर ही घटना घडली या 24 जून 2025. 25, 26, 27, 28, 4 दिवस तपासच नाही. दुसऱ्या दिवशी नवऱ्याने काय केलं, तिच्या शिक्षक होता तो आणि 2 मुलं होती, त्यांनी जाऊन तक्रार केली मिसिंगची, बाई गायब, बायको गायब, असं तसं. आता हितलालचे जे SP आहेत मांडाचे, बलदंडे आडनाव त्यांचं, ती पोलिसांचं पद्धत राज्य बदललं तरी सेमच असती. बाई फोन आहे का? फोन आहे. त्याने हा फोन घेऊन गेला बरं का, त्याला मारल्या पण स्विच ऑफ होता, उघडलाच नाही. टाकला सिव्हिलन्सला, शेवटचे कॉल डिटेल्स कुठले आहेत काय, साप निघालेली याचं नाव पुनीत राज. उचला, तिरडी उचलली, ठोका ठोकला, बोला बोलला, लागला बोलायला आरोपी. कुठे बॉडी? पंचनामा आणि हेन 3-4 दिवसांनी थोडी ती सडलेली झालेली बॉडी काढली बा बाहेर. पंचनामा झाला, ती बॉडी डिस्पोज केली, PM झालं, सगळं सगळं ते त्यांचा विधी करून टाकला. आरोपी अटकेत. त्याने जे स्टेटमेंट दिलं हे मी सांगितलं, तरी पोलिसांचा सारखा सारखा प्रश्न होता. म्हणला ती कंट्रोलच व्हायना, कशीच ऐका ना ती. माझं शतक झाल्यानंतर मी बाजूला व्हायला गेलो तरी ओढू ओढू धरायची. म्हणला ही बेकार केस होती, म्हणला लय. हा हिचं म्हणजे असं अशा म्हणला मला असं वाटलं की बुवा माणसाचं तासभर चाललं पाहिजे असं वाटायला लागलं. तासभर कसं चाललं असं, 2 तास चाललं पाहिजे असं झालं का 2 तास तसं, म्हणजे नांगरणी 2 तास चालू शकत नाही किंवा 2-4 गडी पाहिजेत, असला प्रकार होता. म्हणला केस निम्फोमेनेची म्हणा किंवा अतृप्त म्हणा, कशी म्हणा, पण ह्या केसमधून एक गाडा घेण्यासारखा आहे. कमीत कमी टायमिंग 15 मिनिटाच्या पुढं असलं पाहिजे. आणि ते पण कसं अजगरासारखं स्लो असलं पाहिजे. बोकडावानी तुसतुस करू नका बुवा, तुमचा कार्यक्रम बदाळ होईल. लय ह्या क्षेत्रात ह्या ठिकाणी जेवढं तुम्ही न्यार घेतान तेवढं तुमचं सुखी राहता, समाधान राहता, पुढचा माणूस समाधान राहील. वळवळ लय केली ना की लय गादाळ कार्यक्रम होतो. ह्याच्यातून तुम्ही काहीतरी घ्यावं असं ह्याच्या पाठीमागचा हेतू होता. रामकृष्ण हरिमाऊली.